शिकून आलते का? अयो, जन्माला आल्यावर त्या आईच्या संस्कारातून शिकलाय हा राजा. अहो बघा ना, राजे लहान आहेत शिवाजी राजे, आणि महिलांचं एक नृत्य चालू होतं एका शामियानामध्ये. राजे ते चुकून पडद्याच्या आडून त्या महिलांचं नृत्य बघत होते. खबर आऊसाहेबांना कळाली, एक गेली मोलकरीण, आऊसाहेब अहो शिवाजीराजे आपले बारके पडद्याच्या आडून महिलांचं नृत्य बघतात. अहो तळपल्या आऊसाहेब, गेल्या तडक महाराजांच्या समोर गेला आणि बाळराजांच्या पाठीत शिवाजी आपले मासाहेब जिजाऊंनी एक धपाटा टाकला. आणि मासाहेब जिजाऊ शिवाजीराजांना म्हणतात, राजे तुम्हाला बायका नाचवणारा शिवाजी व्हायचं नाही, तर राजे तुम्हाला बायका वाचवणारा छत्रपती शिवाजी महाराज व्हायचा आहे. खर तर आजचा कार्यक्रम बघून तुमच्या लोकांचं फार आभार व्यक्त केलं पाहिजे, तरुण पिढींचं. कारण मी बरेच कार्यक्रम केले, काही कार्यक्रमामध्ये महिलांना नाचवलं गेलं, पण आज तुमचा पहिला कार्यक्रम आहे, तुम्ही व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवला, कारण तुमच्या गावची पोरं ही नाचणाऱ्या स्त्रीची आदर्श घेणारी माणसं नाहीत, तर ती छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेणारी माणसं आहेत. त्यामुळं दादांनो, जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे. अनेक राजे होऊन गेले ज्यांच्या दरबारात बाईला नाचवलं गेले. अनेक राजे होऊन गेले ज्यांच्या दरबारात स्त्रीला नाचवलं गेलं. पण जगाच्या पाठीमध्ये फक्त एकाच राजाचा दरबार होऊन गेला की ज्याच्या दरबारात स्त्रीला वाचवलं गेलं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अहो बघा ना, रांझाच्या पाटलाला स्वराज्यामध्ये एका स्त्रीची आबरू लुटली. आबरू गेली म्हणून त्या पोरगीने विहिरीमध्ये जाऊन उडी टाकली. आबरू गेली, बदम्मल केला पाटलांनी, रांझाच्या पाटलांनी. राजा म्हणाले, रांझाच्या पाटला गिरफ्तार करा आणि माझ्या समोर आणून उभा करा. रांझाच्या पाटला कांड्या चढवण्याच्या अवस्थेत बांधून राजांच्या समोर आणून उभा केलं. राजा म्हणाले, पाटील असं का वागलात? पाटील उठले, म्हणाले, स्वराज्यातली स्त्री म्हणजे आमची दौलत, आम्ही तिची कितीही आबरू लुटू शकतो, तुझ्यावरती कधीही बलात्कार करू शकतो, आमची ही दौलत. हे जसं ऐकलं, आपल्या या राजाची तळपायाची आग मस्तकाला गेली. राजा ताडकरनं उठला. राजा म्हणाला, अरे या राजाचा उजवा पाय आणि डावा पाय कलम करा, उजवा हात कलम करा, याचा चौरंग करा आणि या राजाच्या पाटला चौकात नेऊन बसवा. महाराजांनी आऊसाहेबांकडे बघितलं, आऊसाहेबांना विचारलं, आऊसाहेब दिलेली शिक्षा योग्य तर की नाही? आऊसाहेब म्हणाला, राज ह्याचं पाप इतकं मोठं की तुम्ही याला मृत्यूदंड द्यायला हवा होता, तुम्ही याला चौरंग करून चौकात कशासाठी बसलात? त्यावेळी राजे आऊसाहेबांकडे बघत म्हणतात, आऊसाहेब तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, ह्याचं पापक इतकं मोठं की मी याला मृत्यूदंड द्यायला हवा होता, पण आऊसाहेब मी जर याला मृत्यूदंड दिला असता तर याचा विषय इथंच संपला असता. आऊसाहेब मी चौरंग करून चौकात याच्यासाठी बसवला की येणारा जाणारा त्याला पाहिल आणि त्याच्या लक्षात येईल की महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्त्रीच्या पदरालाही हात लावणाऱ्याचा असा रांजाचा पाटील केला जाईल.
ताईनो, तुम्ही मोठ्या संख्येत उपस्थित आहे. तुम्हाला एक वाक्य सांगतो, जर तुम्हाला कुणी हात लावला तर तुम्ही आई ग करता कामा नये, पण ज्यानं तुम्हाला हात लावला ना त्याला त्याचा बापच आठवला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. अरे भगव्याची रक्षणी तू, भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहे, दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेख आहे, दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेख आहे. तुम्ही म्हणणार मगाच दर नाही स्त्रियांच्या बाजूने बोलायला याने पाकिट बिकीट याला जास्त दिले काय? दादा, परवा दिवशी मी सोलापूरला कार्यक्रमाला होतो आणि कार्यक्रम सुटल्यानंतर एका माणसानं मला सहज प्रश्न केला की दादा, तू नेहमी सांगत असतोस की स्त्रियांनी आमच्यासाठी हे केलं, स्त्रियांनी आमच्यासाठी ते केलं, एका वाक्यात पटवून सांग स्त्रियांनी आमच्यासाठी काय केलं. प्रत्येक स्त्रीनं कान देऊ नका, एका वाक्यात पटवून सांग. मी म्हटलं ऐक दादा, स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं? मी म्हटलं दादा, हात तिचे आहेत, हात तिचे आहेत, पण बांगड्या मात्र दादा आज तुमच्या नावाच्या आहेत. हात तिच्या आहेत, बांगड्या मात्र दादा तुमच्या नावाच्या आहेत. कपाळ तिचा आहे, कुंकू मात्र दादा तुमच्या नावाचा आहे, गळा तिचा आहे.